आणि आता बातमी आहे रविकांत तुपकर यांच्या संदर्भात. रविकांत तुपकर यांच्यावर घातापाता घातपाताचा आरोप प्रयत्न होता का असा सवाल उपस्थित होतोय. रविकांत तुपकरांच्या अपघाताच्या चौकशीची मागणी होतीये. तुपकरांसह शेतकरी संघटनेनं चौकशीची मागणी केली आहे. क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष रविकांत तुपकर यांच्या वाहनाला झालेल्या अपघाताच्या चौकशीची मागणी आता होऊ लागली आहे. वाशी तालुक्यातील पारगाव टोल नाक्यावरील हा अपघात केवळ योगायोग होता की घातपाताचा प्रयत्न होता असा संशय रविकांत तुपकर यांच्यासह क्रांती क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांकडून व्यक्त केला जातोय.
धाराशिव जिल्ह्यातल्या वाशीजवळचा जो पारगाव टोल नाका आहे इथं मध्यरात्री आमचा अपघात झाला. एका मोठ्या ट्रकनी आम्हाला धडक दिली. बारा टायरचा साखरेने भरलेला ट्रक होता. त्या ट्रकचा ड्रायव्हर मध्यावस्थेमध्ये होता आणि त्यांनी बेफान अशी धडक आम्हाला दिली. आमची गाडी टोल नाक्यावर उभी होती आणि गाडी पुढे सरकली आणि गाडीतले लोक, मागच्या सीटवरचे लोक पुढे गेले, मधल्या सीटवरचे लोक समोर आले आणि एक स्फोट झाल्यासारखा आवाज आला. या रात्री झालेल्या अपघातामध्ये मी स्वतः सुरक्षित आहे. मला थोडासा सौम्य मुक्कामार आहे. बाकी गाडीतले सगळे लोक आम्ही सुरक्षित आहोत. चिंता करण्याचं काही कारण नाही.